सर्वप्रथम मी कोकणात जाणाऱ्या सगळ्या चाकरमान्यांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपण पाहताय की हे पहिलं वर्ष नाही तर वर्षानुवर्ष शिंदे साहेबांच्या मार्फत, शिवसेना पक्षाच्या मार्फत आपण कोकणात नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे गणेश भक्त त्यांच्या गावी जातात गणेशोत्सव साजरा करण्यासाठी, त्यांच्यासाठी ही मोफत बस सुविधा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आज या ठिकाणी मी पूर्ण उत्तर मुंबईमध्ये, पूर्ण उपनगरामध्ये सगळीकडे सगळीकडे जाऊन आलो, सगळ्या चाकरमान्यांना शुभेच्छा देऊन आलो.
टोटल 90 बसेस गेल्या आहेत. तळ कोकणापर्यंत, वेंगुर्ला, मालवण, सावंतवाडीपर्यंत शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने बस सुटलेला आहे. भरपूर भरघोस प्रतिसाद आहे प्रवाशांचा, गणेश भक्तांचा. सगळे गणेश भक्त आनंदाने आपल्या गावी गणपतीसाठी जात आहेत.
किती लोक प्रवासी करणार आहे?
तरी 5-5,500 प्रवाशांनी आज प्रवास केलेला आहे गणपतीसाठी गावी जाण्यासाठी.
काय काय सोय करण्यात आली आहे बसमध्ये?
प्रवाशांसाठी बिस्किट, पाणी आणि फर्स्ट किटची सोय केलेली आहे त्यांच्यासाठी.
भारडकर साहेब भाऊ आमचे खूप चांगले आहेत आणि त्यांनी कोकणामध्ये गणपती उत्सव आहे त्या उत्सवासाठी खूप चांगली व्यवस्था केली आहे. इथून आमचे 5,500 प्रवासी जात आहेत, त्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद. बाप्पासाठी तर म्हणजे पूर्ण आज म्हटलं अर्ध्याहून जास्त मुंबई खाली झालेली आहे. कोकणामध्ये गणपती हा उत्सव एकदम साजरा केला जातो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी आमच्यासाठी भरपूर लाडकी बहिणीपासून भरपूर योजना काढलेल्या आहेत. त्यांनी शासकीय योजना अशा भरपूर केल्या आणि विधवा वगैरे पेन्शन योजना भरपूर आमच्या बहिणींसाठी खूप हे केलं आहे आणि त्यांचे करेल तेवढे आभार खूप कमी आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द.
आज दिंडोशी मोफत जी बस आहेत शिंदे साहेबांनी दिल्या आहेत, त्यासाठी गणपतीसाठी तळ कोकणात नाही ना म्हणता आमच्या दिंडोशीतून 90 बस गेल्या आहेत. आमच्या 40-41 या विभागातून नाही ना म्हणता 25 बस गेल्या आहेत. आमच्या ह्या परिसरात कोकणी माणसं जास्त आहेत, त्यामुळे कणकवली, सावंतवाडी, खेड, चिपळूण हे सगळे बस सगळीकडे बस गेले आहेत आणि बसमध्ये आम्ही चांगली सोय त्यांची करून ठेवली आहे.
वैभव भारडकर तुम्ही काय?
वैभव भारडकर साहेब सगळ्या आमच्या पाठीशी कायम असतात. त्यांनी बसचे आणि नियोजन चांगल्या पद्धतीने मला करून दिलं आहे.
तुम्हाला कसं वाटत आहे?
त्याबद्दल त्यांचे खरंच खरंच खूप खूप धन्यवाद.
वैभव भारडकरनी हे व्यवस्था केलेली आहे, तुम्हाला कसं वाटतं?
खरोखर एकदम उत्तम, अतिशय बसची सोय केलेली आहे कोकणातल्या जाण्याच्या चाकरमान्यांसाठी. माननीय संवेदनशील उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्य नेते, शिवसेना नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तसेच सिद्धेशदादा कदम, त्याचबरोबर वैभवजी भराडकर विभाग प्रमुख यांच्या माध्यमातून तळ कोकणात आज मुंबईभर चाकरमान्यांसाठी शिंदे साहेबांनी जी बसची व्यवस्था केलेली आहे त्याबद्दल शिंदे साहेबांचे आणि दिंडोशी विधानसभामधील सर्व शिवसैनिकांचे मनपूर्वक आभार. पुन्हा एकदा वैभव भराडकर यांचे आभार.
साठी भरपूर समस्या सोय केलेली आहे. काय माहिती माहिती आहे का, हा जो सण असतो ना आमचा महाराष्ट्र एक नंबर सण असतो, गणेशोत्सव एक नंबर सण असतो. आणि त्यामुळे ते जास्त ह्या ते कोकणी लोकच जातात, त्यांना जाता येण्यासाठी जवळजवळ आमच्याकडून 40मधून 11 बस त्यांनी दिलेल्या आहेत आणि 5,500 लोक जवळजवळ हे करणार आहेत. आणि खरंच उत्तम केले आणि जास्त म्हणजे झालं ते आमचे मुख्य उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांचं. आणि म्हणजे सर्वांनाच म्हणजे ज्या गोष्टी त्या उद्योगांच्या त्या त्यांनी दिलेल्या आहेत. लाडक्या बहिणीचं त्यांनी केलेलं आहे, ज्या मुलींना शिक्षण फुकट केलेलं आहे, पुन्हा महिलांना STमध्ये प्रवास फुकट दिलेला आहे आणि आता पुन्हा गणपतीसाठी त्यांनी आपण फुकट बसेस दिलेल्या आहेत. खरंच त्यांचं मी जास्त म्हणजे त्यांचा मी जास्त आभार मानेन. माहिती आहे काय वैभव दादा म्हणजे काय माहिती आहे काय, म्हणजे मला नाही मी काय वैभव माहिती आहे काय व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे.
वैभव दादाला काय
प्रत्येक गाडीमध्ये त्यांनी पाण्याची नाश्त्याची सोय केलेली आहे, सर्व केलेलं आहे. आणि पुन्हा त्या चालक लोकांचा त्यांनी मस्त व्यवस्थित त्यांना श्रीफळ देऊन सत्कार केलेला आहे.